आज गडचिरोलीमध्ये गडचिरोली छत्तीसगड वर काकेर जवळ आपल्या गडचिरोली पोलिसांनी सी सिक्सटी ने एक मोठं ऑपरेशन केलेलं आहे या ऑपरेशनमध्ये बारा माओवाद्यांना यमसदनी पाठवण्याचं काम आज आपल्या पोलिसांनी केलंय दुपारपासून हे एनकाउंटर चाललेलं आहे दुपारी मी गडचिरोलीला असताना त्या ठिकाणी एसपींनी आणि आयजींनी मला याची माहिती दिली होती आता लेटेस्ट माहिती अशी आहे की जवळपास बारा माओवादी मारले गेले आहेत बॉडीज त्यांच्या मिळालेल्या आहेत ऑटोमॅटिक मशीन गन्स आणि बरंच मोठं अम्युनेशन त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आपल्याही एक सब इन्स्पेक्टर आणि एका पोलिसाला त्या ठिकाणी ते, ते जखमी झालेले आहेत पण ते आउट ऑफ डेंजर आहेत त्यांना नागपूरला पाठवण्यात आलेलं आहे आणि अजूनही ही एन्काउंटर सुरू आहे पण आता पूर्णपणे आपल्या पोलिसांनी त्या ठिकाणी डॉमिनन्स मिळवलेला मिळवलेलं आहे आणि निश्चितपणे गडचिरोली पोलिसांच्या या शौर्याकरता मी त्यांचं मनापासनं अभिनंदन करतो आणि जवळपास गेल्या काही वर्षातला हा सगळ्यात मोठा एन्काउंटर असल्यामुळे हा सगळ्यात मोठं ऑपरेशन असल्यामुळे मी गडचिरोली पोलिसांना एक्कावन्न लाख रुपयाचं बक्षीस या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीनं जाहीर करतो